कोकणामध्ये जेवणानंतर solkadi पिण्याची पद्धत आहे. मग ते जेवण व्हेज असू दे किंवा नॉनव्हेज, solkadi ही हवी. तर कोकम हे जे आहे ते रतांबे ह्या फळापासून बनवलं जातं आणि रतांब्याचं उत्पन्न कोकणामध्ये खूप जास्त मोठ्या प्रमाणावर होतं. ह्यामध्ये व्हिटॅमिन ई आणि व्हिटॅमिन सी भरपूर आहे, त्यामुळे तुमची इम्युनिटी चांगली राहते, पित्तनाशक आहे, तसंच उष्णतेचे विकार असतील तर तेही कमी होतात. चला तर मग बघूया ह्या कोकमापासून solkadi कशी बनवायची ते. हॅलो फ्रेंड्स, मी Rashmi Tendulkar आणि तुम्ही पाहत आहात Amazing Recipes. Solkadi बनवण्यासाठी आपल्याला ही कोकमं इथे आपण घेतलेली आहेत. ही छान ताजी आणि लाल कोकमं हवी. तुम्ही बघाल छान ओलसर अशी ही कोकमं आहेत, त्यामुळे आपल्या कढीला छान लाल असा रंग येतो. एका ओल्या नारळाचा इथे मी चव घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या, 2 हिरव्या मिरच्या आणि चवीपुरतं आपल्याला लागणार आहे मीठ. तर सर्वात प्रथम आपण इथे जी कोकमं घेतलेली आहेत या कोकमामध्ये मी थोडंसं कोमट पाणी घालणार आहे. कोमट पाणी घातल्यामुळे याचा रंग जो आहे तो खूप छान येतो. त्यानंतर आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि आपण एक 15 ते 20 मिनिटासाठी ही कोकमं जी आहे ती गरम पाण्यामध्ये व्यवस्थित भिजवून ठेवणार आहोत, त्यामुळे त्याचा रंग जो आहे तो छान येईल. त्यानंतर आपण मिक्सर जारमध्ये जो एक नारळ मी खवून घेतलेला आहे त्याचा चव घालून घेते. 2 हिरव्या मिरच्या आपण ह्याच्यात घालूया आणि 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या आपण घालणार आहोत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये खोबरं बुडेल एवढं कोमट पाणी घातलेलं आहे. कोमट पाणी घातल्यामुळे नारळाचा रस जो आहे ते खूप चांगला निघतो. पण गरमीच्या सीझनमध्ये तुम्ही जर कढी बनवत असाल तर त्यामध्ये तुम्ही साधं पाणी जरी वापरलं तरी चालेल. तर आता मी हे मिक्सर लावून हे छान मस्त बारीक गंधासारखं अगदी वाटून घेणार आहे. तर आता तुम्ही बघाल छान मस्त बारीक असं आपण वाटून घेतलेलं आहे. कोकणामध्ये खोबरं जे आहे ते पाट्यावरती वाटलं जातं, अगदी छान गंधासारखं वाटून त्याचा रस काढला जातो. तर आता हे वाटून घेतलेलं आपण जे आहे खोबरं ते आता आपण गाळून घेणार आहोत. तुम्ही बघतच असाल ह्याच्यातून जो रस निघत आहे ह्यालाच आपण नारळाचं दूध असं म्हटलं जातं, नारळाचा रस असं म्हटलं जातं. तर हा पहिला जो रस आहे तो खूपच जाड असतो आणि त्याला खूप छान टेस्टसुद्धा असते. कोकणामध्ये नारळ हा जास्त असल्यामुळे नारळाचा हा रस आमट्यांमध्ये सुद्धा वापरला जातो. तर आता इथे गाळून झाल्यानंतर हा जो चव उरलेला आहे हा पुन्हा एकदा मिक्सरमधून आपण वाटून घेणार आहोत. तर आता हे मी मिक्सर जारमध्ये काढून घेते. पुन्हा याच्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी ॲड करून आता हे छान फाईन पुन्हा वाटून घेतलेलं आहे आणि ह्याचासुद्धा जे आहे ते पाणी आपण व्यवस्थित दूध गाळून घेणार आहोत. तर आता हा जो आपण दुसऱ्यांदा जो रस काढतोय तो थोडासा पातळ असतो, पण सेम प्रोसेस तुम्हाला 2 ते 3 वेळा करायची आहे आणि नारळातलं पूर्णपणे जे दूध आहे ते आपण काढून घेतलेलं आहे. तर तुम्ही आता बघाल इथे आता पूर्णपणे आपण सगळं दूध नारळाचं काढून घेतलेलं आहे. खूप जाड असा मस्त आपण रस आपल्याला इथे मिळालेला आहे.
तर आता ही जी कोकमं आपण इथे भिजत घातली होती, तुम्ही बघाल छान मस्त रंग आलेला आहे. तर आता ह्याच्यातली कोकमं जी आहे ती आपण वेगळी करणार आहोत. ही सगळी कोकमं आपल्याला काढून घ्यायची आहेत आणि त्यानंतर जो रस राहील, ज्याला कोकमाचं आगळ असं म्हटलं जातं, तर ह्यापासून तुम्ही सरबतसुद्धा बनवू शकता. तर आता आपण जे इथे कोकमं काढून घेतलेली आहेत ह्यामध्ये ओली मिरची, साखर आणि मीठ घालून तुम्ही आमसुलाची आंबट गोड अशी चटणीसुद्धा ह्याची बनवू शकता. तर आता हा कोकमाचा रस आगळ आंबट असा असतो, जो आता आपण आपल्या कढीमध्ये घालून घेणार आहोत. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्ही बघाल कढीला खूप छान गुलाबी असा रंग आलेला आहे. आजकाल रंग येण्यासाठी बऱ्याच वेळेला ह्यामध्ये बीटाचा वापर केला जातो, तसेच बरेच जण जिरं किंवा आल्याचा सुद्धा वापर करतात. पण ओरिजिनल जी कोकणातली रेसिपी आहे ती तुमच्यासोबत मी आज शेअर केलेली आहे. आता सोलकडीवर आपण कोथिंबीर घालून गार्निश करूया आणि फ्रीजमध्ये एक 20 मिनिटासाठी ही थंड होण्यासाठी ठेवून देऊया. तर थंडगार अशी ही solkadi मी आता इथे सर्वसुद्धा केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा ती नक्की बनवून बघा. मग ते जेवण व्हेज असू दे किंवा नॉनव्हेज, तुम्हाला डायजेशनसाठी ही अत्यंत गुणकारी तर आहेच. आणि सांगायचंच झालं तर व्हेज जेवणानंतरसुद्धा जर तुम्ही ही प्यायलात तर तुम्हाला गोड खाण्याची इच्छासुद्धा होणार नाही. अशी ही पाचक आणि मनाला तृप्ती देणारी solkadi तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा आणि कशी झाली आहे हे मला कमेंट्स करून सांगायला नक्कीच विसरू नका. आता इथे मी थंडगार अशा ह्या सोलकडीचा आस्वाद घेते. चला तर मग पुन्हा आपण भेटणारच आहोत अशाच एका नवीन रेसिपीसोबत.